दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी खडवली पूर्व येथील एकता प्रतिष्ठान सार्वजनिक नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस येथे हळदी कुंकवाचे आयोजन महिला मंडळ यांनी केले होते. त्यावेळी अभिनेत्री स्मिता भोसले धुमाळ या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. हळदी कुंकवा कार्यक्रमाचे सौजन्य गणेश क्लॉथ स्टोअरचे मालक भास्कर गायकर व मंगळागौरी कार्यक्रमाच्या सौजन्य आशीर्वाद हॉटेलच्या माधुरी मोहन महाजन यांच्या स्मरणार्थ ठेवण्यात आले होते. महिला मंडळाच्या आयोजक अध्यक्षा आशा गायकर, जानकी श्रीवास्तव, नीता बोरसे, दर्शना भानुशाली, अलका शेलार, वैशाली शेवाळे, माधुरी पवार, श्रद्धा महाजन, पुष्पा सोनावळे, शकून अग्निहोत्री, काव्या दलाल, कांचन गंदे, सविता टोके, सायली पारेकर, विभा राऊत या महिलांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. खडवली पंचक्रोशीतील महिला या हळदी कुंकू व मंगळागौरी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
सरोवर फिरायला, आठ पाकळ्यांचं फूल वाहिलं गौरीला, लोटा. अरे बाप, चला, आमचं फूल खूप छान झालेलं आहे.
कसं आहे ना, प्रयत्न केला हे महत्वाचं आहे, कारण ही खूप कठीण फुगडी असते, याच्यासाठी कोणी तयार होत नाही.
प्रयत्नाला यश नक्की येईल. पुढच्या वर्षी नक्की ट्राय करा तुम्ही.
हा, तुमचा पण एक ग्रुप तयार करू आपण मंगळागौरीचा. ठीक आहे, चला तर मग आता आपण पुढे वळूयात.
चला, किस बाय किस.
ह्या हे सगळ्यात महत्वाचा आणि आवडता प्रकार आहे, हो की नाही मॅडम?
महत्वाचा आहे, आवडता खेळ.
किस बाय किस आवडतो ना तुम्हाला? दोडका किसायला काय काय किसता तुम्ही? दोडका, गाजर,
बाई पेलायची पेलायची, दंड फुगडी दंडाची दंडाची, दंडात वाकी सोन्याची, कशी ग बाई पेलायची पेलायची.
बाई बेलाची. सावकाश खेळा, खाली दगड गोट्या आहे ते पायात लागतील. वर ताडपत्री.
जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात रंग खेळतो हरी. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. थांबलात का माझ्या?
हा, तुम्हाला जसा येईल तसा खेळा, जसा तुम्हाला येतो तसा खेळा. झिम्मा.
आम्ही एकच कडवं म्हणतोय, पुढे नाही म्हणत आहे, त्यामुळे तुम्ही कन्फ्युज होणार नाही.
चला आपल्या महिला,
चला. ती जिम पोरी जिम कपाळाला जिम, जिम पोरी जिम कपाळाला जिम, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा
जिम्मा खेळतो.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा
जिम्मा खेळतो.
जिम पोरी जिम कपाळाला जिम,
जिम गेला फुटून पोरी आल्या उठून.
जिम पोरी जिम कपाळाला जिम, सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या बाई जिम्मा खेळाया, माझ्या वेण्या घालाया, एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोन्ही बहिणी लाडक्या, आम्ही दोन्ही बहिणी लाडक्या लाडक्या.
तुमचा वेगळा होता, ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही प्रयत्न केला ना, त्याला महत्व आहे.
तांदूळ सडू एवढे तांदूळ कशाला, मंगळागौरीच्या जेवणाला. सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला, मंगळागौरीच्या जेवणाला. एवढे तांदूळ कशाला, मंगळागौरीच्या जेवणाला. सडूबाई सडू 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 सडूबाई सडू. बाबा, माझ्या मैत्रिणी खूप जिद्दीत पेटलेल्या. नाच ग घुमा नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा कासार नाही आला, मागणं नाही मला, नाचू मी कशी. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी. पायात माझ्या लागले काच, सासूबाई म्हणते तरीही नाच. नाच ग घुमा कशी मी नाचू, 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 नाच ग घुमा कशी मी नाचू.
क्या बात. वा वा, क्या
कुंटन मिरची जाशील केसी, कुंटन मिरची जाशील केसी, आई बोलवते बरं करीते, आई बोलवते बरं करीते. कुंटन मिरची जाशील केसी, कुंटन मिरची जाशील केसी. दादा बोलवतो बरं करीत, दादा बोलवतो बरं करीतो, कुंटण मिरची जाशील कैसी, कुंटण मिरची जाशील कैसी. नणद बोलवते बरं करीते, नणद बोलवते बरं करीते, कुंटण मिरची जाशील कैसी, कुंटण मिरची जाशील कैसी. मैत्रिणी बोलवतात बरं करीतात, मैत्रिणी बोलवतात बरं करीतात, कुंटण मिरची जाशील कैसी, कुंटण मिरची जाशील कैसी. दीर बोलवतो बरं करीतो, दीर बोलवतो बरं करीतो, कुंटण मिरची जाशील कैसी. अहो बोलवतात बरं करीतात, अहो बोलवतात बरं करीतात, अहो बोलवतात बरं करीतात. बघा बघा, या तिघी मैत्रिणी आतमध्ये राहिल्या आहेत हा, यांना बाहेर पडू दिलेलं नाहीये. चला या बरं उखाणा घ्यायला, तिघींनी या.
आवाज नाही निघत, निघणार आवाज बरोबर. या लवकर, या इकडे, या लवकर.
तुमचं नाव काय मॅडम?
उखाणा घेण्यासाठी तर बायका किती उत्साही असतात आणि आम्हाला युनिक आणि वेगळा असा उखाणा हवाय. ते खडी साखरेचे खडे आणि बेल वगैरे नको आहे, वेगळं काहीतरी पाहिजे. लाजलं बिचार. घ्या.
उभी होते तळ्यात, नजर गेली मळ्यात, ज्ञानेश्वर रावांच्या नावाने मंगळसूत्र घातलं गळ्यात.
वा, जोरदार टाळ्या. मस्त हळदी कुंकवा दिवशी त्यांनी छान नाव घेतलेलं आहे. चला तर मग आता पुढच्या खेळाकडे वळूया.
पण दुसरा खेळ, दुसऱ्या कोण होत्या अजून?
तुम्हाला मजा येते का हा खेळ खेळायला?
अजून दुसऱ्या कोण होत्या?
आणखी एकदा करायचंय का असं? अच्छा, यांची इच्छा आहे, यांचं राहिलं घसा नाही नाही येतो बरोबर आवाज. या या लवकर या.
या लवकर या.
छान. आता आम्हाला पण तुमच्याकडून एक वेगळं असं नाव ऐकायचंय. नाही तेच असं कसं तेच? मिस्टर मिस्टरांचं नाव वेगळं आहे ना? हां, मग तेच कसं?
खडवली पूर्व एकता प्रतिष्ठान म मंडळ <clears throat> Navratra महोत्सव चांगल्या प्रकारे इथे संपन्न होत आहे. आज इथे मंगळागौरीचा कार्यक्रम व हळदी कुंकूचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे. त्याच्याबद्दल इथले जे महिला मंडळ आहे, जे आयोजक आहेत, त्यांनी त्यांनी त्यांना आपण विचारूया, त्यांची प्रतिक्रिया आपण घेऊया.
नमस्कार. आज आमच्या इथे तुम्ही सगळे आले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज आम्ही जो मंगळागौरीचा कार्यक्रम तुम्ही बघितलाय, जो आम्ही केलाय, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर द्या आणि सर्वजण या एकता प्रतिष्ठान मंडळाच्या भरभरून आशीर्वाद द्या, एवढं म्हणणं आहे. हळदी कुंकूसाठी तुम्ही पाहिलं असेल, खूप खूप महिला उत्सुक होत्या, आनंदी होत्या आणि आल्या होत्या. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार एकता प्रतिष्ठानकडून. Thank you.